नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की राज्यांमध्ये दिव्यांग बांधवांसाठी राज्य शासनाच्या माध्यमातून विविध विभागाच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना राबवल्या जातात. यांच्यामधीलच एक महत्त्वाची अपडेट म्हणजेच की राज्य शासनाच्या माध्यमातून बरनागंद्यावर आलेली आहे. म्हणजेच की ते कोणती अपडेट आहे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला तर तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. म्हणजेच की राज्यांमध्ये विविध विभागाच्या माध्यमातून म्हणजेच की दिव्यांग बांधवांना 3 चाकी हाताळ म्हणजे ओढणारी सायकल दिली जाते आणि ही सायकल आता राज्य शासनाच्या माध्यमातून अनुदानावरती देण्यासाठी मनाई करण्यात आलेली आहे. म्हणजेच की यांच्या संदर्भातील एक महत्त्वाचा GR म्हणजेच की 22 सप्टेंबर 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये आपण बघणार आहोत की दिव्यांग कल्याण विभागाच्या माध्यमातून राबवल्या जाणाऱ्या विविध योजना स्थानिक स्वराज्य संस्थांकडून दिव्यांगांसाठी करण्यात येणाऱ्या साहित्याचे वापर यांच्यामध्ये 3 चाकी हातानं ओढणाऱ्या सायकलीचं वाटप केलं जातं. यांच्यामध्ये आपण जर पाहिलं तर केंद्र शासनाच्या माध्यमातून ADRP योजनेच्या अंतर्गत देखील संस्थेच्या मार्फत विविध कार्यक्रमामध्ये 3 चाकी हाताळ ओढणाऱ्या सायकलीचं वाटप केलं जातं. ही जे 3 चाकी म्हणजे हातानं ओढणाऱ्या सायकलीमुळे दिव्यांग व्यक्तींच्या शरीर संस्थानावरती परिणाम होत असल्यामुळे अशा प्रकारच्या सायकलीचं वाटप करण्यात येऊ नये अशा प्रकारची मागणी विविध संस्थांच्या संघटनांच्या लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली 7 एप्रिल 2025 रोजी दिव्यांग बांधवांना प्रश्नाबाबत आयोजित केलेल्या बैठकीमध्ये 3 चाकी हातानं ओढणाऱ्या सायकलीचं वाटप होऊ नये अशा प्रकारचे निर्देश देण्यात आलेले होते. याच अनुषंगाने आता महत्त्वाचा म्हणजेच की GR निर्गमित करण्यात आलेला आहे. दिव्यांग व्यक्तीच्या कल्याणासाठी काम करत असताना आरोग्याचं म्हणजेच की हित विचारणा घेऊन दिव्यांग कल्याणाच्या विविध योजनेअंतर्गत 3 चाकी हातानं ओढणारी जी सायकल आहे ती सर्व प्रशासकीय विभागाच्या अंतर्गत क्षेत्रीय कार्यालय, अन्य शासकीय निमशासकीय संस्था आणि संदर्भातील दक्षता घ्यावी. या संदर्भातील म्हणजेच की सूचना काटेकोरपणे पालन करण्यासाठी सर्व अशा प्रकारचे निर्देश आहे की शासन निर्णयाच्या माध्यमातून आलेले आहे. म्हणजेच की दिव्यांगांना दिली जाणारी 3 चाकी जी सायकल आहे ती आता बंद करण्यात आलेली आहे. म्हणजेच की याचा GR जर तुम्हाला बघायचा असेल तर तुम्ही maharashtragovernment.in या संकेतस्थळावरती बघू शकता. धन्यवाद.